नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण एक जुलै रोजी महाराष्ट्रात साजरे केल्या जाणाऱ्या महाराष्ट्र कृषी दिवस याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात दरवर्षी एक जुलै रोजी महाराष्ट्र कृषी दिवस साजरा केला जातो. हा दिवस महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांच्या स्मृतिदिनानिमित्त साजरा केला जातो. भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. महाराष्ट्र हे देशातील प्रमुख उत्पादक राज्य म्हणून गणले जाते, कारण भारत अनेक उत्पादनांसाठी या महाराष्ट्रावर अवलंबून आहे. ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, आसमानी आणि सुलतानी संकटामुळे राज्यातील शेतकऱ्यांची अवस्था दयनीय होत असून दरवर्षी शेतकरी आत्महत्येचा आकडा वाढतो आहे. अशा परिस्थितीत शेती, माती आणि शेतकऱ्यांशी संबंधित सगळ्या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी कृषी दिवस एक उत्तम व्यासपीठ उपलब्ध करून देतो. आता आपण पाहूया कृषी दिनाचा नेमका इतिहास काय आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या स्मृतिदिनानिमित्त महाराष्ट्र कृषी दिन किंवा महाराष्ट्र कृषी दिवस साजरा केला जातो. वसंतराव नाईकांना महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनकही म्हटले जाते. त्यांचा जन्मदिवस हा महाराष्ट्र कृषी दिवस म्हणून साजरा केला जातो. वसंतराव फुलसिंग नाईक यांचा जन्म एक जुलै एकोणीसशे तेरा रोजी झाला. एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे पंच्याहत्तर या काळात ते राज्याचे मुख्यमंत्रीही होते. जेव्हापासून वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून त्यांनी कृषी क्षेत्राला चालना देण्यासाठी आणि राज्यातील शेतकऱ्यांच्या विकासासाठी सदैव योगदान दिले असे सांगितले जाते. आता आपण पाहूया कोण होते वसंतराव नाईक. वसंतराव नाईक हे महाराष्ट्र राज्याचे तिसरे मुख्यमंत्री होते. याचसोबत ते एक कुशल शेतीतज्ज्ञ आणि शेतकरी देखील होते. म्हणूनच वसंतराव नाईक यांच्या मनात शेती आणि शेतकरी बांधव यांच्याविषयी खूप कळकळ होती. त्यांना महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. आता आपण पाहूया त्यांचा जन्म कधी आणि कोठे झाला. वसंतराव नाईक यांचा जन्म यवतमाळ जिल्ह्यातील पुसद नावाच्या एका छोट्याशा खेडेगावात एका शेतकरी कुटुंबामध्ये एक जुलै रोजी एकोणीसशे तेरा रोजी झाला.
आता आपण पाहूया वसंतराव नाईक यांचे शिक्षण. वसंतराव नाईक यांचे सुरुवातीचे शिक्षण वेगळ्या वेगळ्या खेडेगावात झाले. विठवली आणि अमरावती शहरात त्यांनी आपले माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. नागपूरमधील एका कॉलेजमधून त्यांनी बी ए ची डिग्री प्राप्त केली. याचसोबत त्यांनी एल एल बी देखील केली होती. काही काळ वकिली केल्यानंतर ते पुसद येथील कृषी मंडळाचे अध्यक्ष बनले. यानंतर कृषी मंत्री, महसूल मंत्री, मुख्यमंत्री अशी अनेक पदे त्यांना प्राप्त झाली. वसंतराव नाईक यांच्या कार्यकाळात राज्यात कृषीशी संबंधित विविध संस्थांची आणि कृषी विद्यापीठांची निर्मिती झाली. राज्यात एकोणीसशे बहात्तर साली ज्यावेळी दुष्काळ पडला होता त्यावेळी त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक उपाययोजना राबवल्या. वसंतराव नाईक यांनी शेतकऱ्यांना संकरित बियाणं उपलब्ध करून दिले. तसेच जलसंधारणाची कामं वाढवली. नंतरच्या काळात त्यामुळे राज्याच्या कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल झाले. त्यामुळेच आज महाराष्ट्र राज्य कृषी क्षेत्राच्या बाबतीत देशात अग्रगण्य राज्य म्हणून ओळखलं जातं. शेतकऱ्यांचे कैवारी व शेतीवर निस्सीम भक्ती असणारे महानायक वसंतराव नाईक नेहमी म्हणायचे की, मी मुख्यमंत्र्यांच्या सिंहासनावर जरी बसून असलो तरी देखील माझे चित्त मात्र शेतकऱ्याच्या बांधावर असते. शासकीय कार्यालय, गाव, शहरात अनेक जयंती ठिकाणी जयंती साजरी केली जाते. परंतु त्याचबरोबर थेट बांधावर शेतशिवारातही मोठ्या प्रमाणात कृषी दिवस साजरा होत असल्याने या पर्वाला एक विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. शेती व शेतकऱ्यांमधील निर्व्या शेतकऱ्यांवरील निर्व्याज प्रेम आणि कृतज्ञता म्हणून थेट शेतकऱ्यांच्या बांधावर या मोहिमेचे प्रवर्तक एकनाथ पवार यांनी सन दोन हजार अकरा पासून कृषी दिन थेट बांधावर साजरा करण्याची अभिनव मोहीम सर्वप्रथम सुरू केली. तसेच एक जुलै ते सात जुलै हा आठवडा कृषी सप्ताह म्हणून साजरा केला जातो. आता आपण पाहूया महाराष्ट्र कृषी दिनाचे महत्त्व काय आहे. महाराष्ट्रात कृषी दिनाला विशेष महत्त्व आहे. कारण वसंतराव नाईक यांनी शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना बहुमोल सेवा दिली आहे. या दिवशी राज्यभरात अनेक उत्सवांचे आयोजन केले जाते. भारतीय टपाल विभागाने शेत, शेतकरी आणि शेतातील प्राणी या थीमवर अनेक टपाल तिकिटे जारी केली आहेत. या दिवशी राज्यातील शेतकऱ्यांना आणि कृषी क्षेत्राशी संबंधित समस्यांवर बोलण्यासाठी व त्यावर तोडगा काढण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देतो.
कृषी दिन शेतकऱ्यांच्या दुर्दशेबद्दल मदत आणि जागरूकता वाढवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांवर प्रकाश टाकतो. राज्याची आर्थिक व्यवस्था मुख्यतः कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. शेती करणाऱ्या शेतकऱ्यांमुळेच आपल्याला अन्न मिळते. त्यामुळे महाराष्ट्रात कृषी दिनाचे खूप महत्त्व आहे. वसंतराव फुलसिंग नाईक महाराष्ट्राचे सर्वात जास्त वेळपर्यंत राहणारे मुख्यमंत्री होते. माहितीनुसार वसंतराव फुलसिंग नाईक यांच्या सरकारमध्ये राज्यामध्ये अनेक कृषी विद्यापीठ आणि संस्थानांची स्थापना झाली. आज या एक जुलैच्या महाराष्ट्र कृषी दिनाच्या निमित्त आपण जनतेचं पोट भरणाऱ्या बळीराजाचा सन्मान करूया. जय जवान, जय किसान. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.